त्यांच्याकडून परत एकदा भैयासाठी दोनशे रुपयेच बक्षीस झालेलं आहे नव चर्चित नवीन जॉकी भैया डायवर पारळीचा आज अखंड महाराष्ट्राला कळाला बराच वेळ घेतलाय चार न गाड्या हो उभ्या करा मी गाड्या सुटल्या चार सुटला चार मध्ये सुंदर अशी लढत चलोय कोण होणार फायनल चा करे कोण होणार क्वार्टर फायनल चा करे शेवाच्या क्षणाला कोण बाजी मारतोय अतिशय सुंदर अशी लढत मधल्या राणापर्यंत सामन्यात गाड्या पाहतात तोंडाला निकाल कोण घेतोय अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला निकालाचा बादशाह सेमी फायनल चार चा निकाल निखाल आणि निकाल सेमी फायनल चार चा निकाल आहे ताज क्रमांक पाच व धावलेली गाडी मोहिल शुमा सुसगाव ही गाडी फायनल साडी पाच हरवली आणि तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बरे बाप्रसन शिवान तुषार धारा सरकार ही गर पडवेल सदा शुगर ही गाडी कॉर्नर फायनल साठी पात विजेता दोरी मालकांचं दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन फायनल साठी सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन मोहित सेट धुमा सुसगाव आर्नव सेट साळुंग आणि साई स्वामी सचिन शेडकर तोरचे ओले याचा अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला